आपल्या पलूस मध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आले मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा व कॅशबॅक ऑफर सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ऍक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मिनाक्षी चित्र मंदिर समोर करार तासगाव रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे गोपीचंद पडळकर हा लंबी रेस का घोडा सदाभाऊ खोत आमदार गोपीचंद पडळकर यांनी राजारामबापू पाटील यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर त्यांचे सहकारी आणि माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी प्रतिक्रिया दिली आहे खोत यांनी स्पष्ट केलं की ते पडळकर यांच्या वक्तव्याचे समर्थन करत नाहीत राज्याच्या विकासामध्ये योगदान दिलेल्या नेत्यांविषयी बोलताना आदरयुक्तपणा असायला हवा विशेषतः राजारामबापू पाटील यांच्यासारख्या आदर्श नेतृत्वाबाबत मात्र त्याचवेळी खोत यांनी पडळकर यांना सल्ला दिला की राजकारणात अशा काही गोष्टी होत असतात त्या ओठावर न आणता पोटात घालायला शिकावं ते म्हणाले गोपीचंद पडळकर हा लंबी रेस्का घोडा आहे बहुजन समाजाचं नेतृत्व या व्यक्तिमत्वाने करावं असं मला वाटतं खोत यांनी या वक्तव्याच्या कारणांचाही शोध घेण्याची गरज असल्याचे सांगितले विस्थापितांच्या लेकरांना कमी लेखले त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले तर ती लेकरं आक्रमकपणे पुढे येतात पडळकर यांच्यावरही खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न झाला त्यामुळे त्यांना बोलण्याची भूमिका का घ्यावी लागली याच्या मुळाशी जाणे गरजेचे आहे असे मत सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केलं बापू पाटील हे एक आदर्श नेतृत्व या राज्यामध्ये होतं मलाही काही काळ त्यांच्याबरोबर काम करण्याची खऱ्या अर्थानं संधी मिळालेली होती आणि निश्चितपणानं राजकारणामध्ये काही गोष्टी आपण पाळल्या पाहिजे त्या सगळ्यांनी की जी माणसं या राज्याच्या विकासामध्ये ज्यांनी योगदान दिलेले आहे त्यांच्याविषयी बोलत असताना आधारयुक्तपणा असायला पाहिजे असं माझं निश्चितच मत आहे आमदार गोपीचंदी पडळकर हे माझे सहकार्य आहेत निश्चितपणानं त्यांनी जे आदरणीय बापूंच्या विषय वक्तव्य केलं त्याचं निश्चितच समर्थन होऊ शकत नाही आणि मी करणारी नाही आहे परंतु त्यांच्या बोलण्याची ही भूमिका का, का निर्माण झाली याच्याही कुठंतरी तळाशी मुळाशी आपल्याला निश्चितपणानं जावं लागेल अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये उथळपणानं निश्चितपणानं पुढं जाण्याची मोठी शर्यत लागलेली आहे एका बाजूला प्रस्थापित व्यवस्था ही विस्थापितांच्या विरोधामुळं कुठंतरी डळमळीत होते आहे असं एकंदरीत या राज्यातलं चित्र आहे आणि विस्थापितांच्या लेकर बाळाला जर तुम्ही कमी लेखल तर ती लेकर बाळ निश्चितपणानं आक्रमकतेनं पुढे येतात त्याचं उदाहरण म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर आहे त्यांच्यावर तुम्ही अनेक खोटे गुन्हे घातले अनेक खोट्या गुन्ह्यामध्ये त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला एका लग्नातलं भांडण गावगाड्यामध्ये असे भांडण होतात लग्नात हे त्याच्यात आणि मग पोलीस स्टेशनला ते केस स्ट्रॉंग व्हावी मग म्हणून वेगवेगळ्या खोटे नाट आरोप त्याच्यामध्ये चार्जशीट मध्ये लिहिले जातात कपडे फाडले अंगावर धावून आले तलवार दाखवली काठीनं मारलं गज होते मग माझे ब्लाउज फाडलं असं सगळं येतं मग गळ्यातली चैन तोडून नेले मनी मंगळसूत्र तोडलं हातातले अंगठी गेले केशातलं पाकिट गेलं हे गावगड्यामध्ये वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आणि तुम्ही जर त्याला सगळे मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर बनायला लागला अरे ते लग्नात मंग भांडणात झालं तर आणि ते खोट्या केशी दाखल होत्या मग मला वाटतं की महाराष्ट्रातल्या स्वतःला जे ज्येष्ठ म्हणत आहेत श्रेष्ठ म्हणत आहेत तुमच्या तर तोंडात् असली भाषा सुक्ती का रे बाबा तू तुम्ही काय महाराष्ट्राला द्यायला लागलाय आणि म्हणून मला वाटतं आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा काही गोष्टी राजकारणामध्ये पोटामध्ये घालायला शिकलं पाहिजे सगळ्याच वोटावरती आणून निश्चितपणानं चालत नाही हा लंबे रेस का घोडा आहे बहुजन समाजाचं विस्थापितांचं नेतृत्व या व्यक्तिमत्वानं करावं असं मला वाटतं